आजकाल पुण्यात लोक चिकन मटन वर असे तुटून पडले आहेत जसे की जत्रेमध्ये फ्री जेवणच सुरू झाले आहे. म्हणून मी आज तुमच्यासाठी घेऊन आलोय अनलिमिटेड चिकन थाळी, तेही अफोर्डेबल रेटमध्ये. तर चला तर जाणून घेऊ या व्हिडिओमध्ये हे लोकेशन कुठे आहे.
तर खूप भारी होती.
भारी होती.
नाही आहेत अजून.
अरे लय क्वालिटी हो, तू बी येतोय आजकाल ब्लॉग मध्ये.
आपला क्युबेटचा फोटो बघितला माझा?
कुठला नाही आहे ना, स्नॅपला आहे माझ्या स्नॅपला. माझ्या स्नॅप स्नेव करायला पाहिजे होता रे ह्याचा.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आणखी एका ब्लॉगमध्ये. या ब्लॉगमध्ये आपण आलतो खरं तर काळे फार्मला जेवायला, पण आज काही कारणास्तव काळे फार्म बंद असल्यामुळं आम्ही प्लॅन चेंज केला.
माझ्या सजेशन
प्लॅन चेंज व्हायचं कारण आहे आमच्या मित्रांचं सजेशन. तर मित्रांनी सजेशन दिले, तो हा मित्र हे हो म्हणला की आई साहेबचं जेवण पण क्वालिटी आहे आणि तशीच क्वालिटी आणि क्वांटिटी भेटणार आहे. तर आपण आज ती बघूया की क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे. काळे फार्मचे तुम्ही आमच्या चॅनलवर तीन चार ब्लॉग बघितले असतील ऑलरेडी. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे आई साहेबची टेस्ट आणि क्वालिटी आणि कसं तुम्हाला या थाळीमध्ये जेवण भेटते, काय काय ऑफर आहे त्यांच्या, हे तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये जाणून घेता येईल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मोबाईल पण बघा कसली क्वालिटी आहे भाई, चार चार कॅमेरे आहेत, पण भाई या फोनमध्ये क्वालिटी एवढी भारी येते ना फोटोची, म्हणजे काय बोलायचं.
सतरा घ्यायला जायचंय, सतरा घ्यायचं आपल्याला.
अरे ऐ थोडे दिवसातच मित्रांनो तुम्हाला आमच्याकडं सेव्हन्टीन प्रो भेटणार आहेत बघायला. मॅक्स पण असू शकतो, प्रो बी असू शकतो. हे जी तुम्हाला ह्याच्यामध्ये दोन ऑप्शन आहेत, तर आम्हाला तुम्ही सजेस्ट करू शकता की कोणता मोबाईल घ्यायचा आहे, त्याचा पण तुम्हाला ब्लॉग बघायला भेटणार आहे. लॉन्च झाले झाले घ्यायचा प्रयत्न करणार आहे.
तुम्ही सजेस्ट कोणताही करा, पण आम्हाला पाहिजे तोच घेणार आम्ही.
हा हे ह्याचा ऐकू नका तुम्ही, याचा काही विषय नाही आहे, मनाव घेऊ नका प्लीज, सबस्क्राईब करा, अनसबस्क्राईब करू नका. हा, मनाव घेऊ नका, अनसबस्क्राईब करू नका, असं खूप वाईट वाटेल आम्हाला.
दाखव ना, डायरेक्ट दाखव, डायरेक्ट दाखव.
डायरेक्ट आम्ही ऑफिसवर नाही इथं आलेलो आहे, त्यामुळं असं खूप असं प्रवास करून आल्यासारखं वाटतं. तरी नाही म्हटलं तर आपण दीड दोन तास प्रवास केला असेल ना, दोन तासाचा प्रवास करून आलोय भाई.
दोन तास.
अरे बापरे, पुण्यातलं ट्रॅफिक पार करत कोरेगाव आणि तिथून पुढे दिवे घाट पार करत आलोय. तर एवढ्या लांब आलोय तर तशी टेस्ट भेटावी एवढीच इच्छा.
केस नीट करायला लाव ना मला दादा. काय द्यावं म्हणलं, इसमें तो मास्टरिंग किया हमने. चपाती आण बरं. हा, एकाच चपाती आण.
एकाच ह्याच्यात
स्नॅप बनताय ना ब्रो.
हा मग मी पण गरम आहे लय.
कधीच नाही. आणि एवढे एवढे ठेवायचे, जर तुला लय जाळ नाही आवडत ना, अर्धे
लय गरम आहे.
हा
असे ठेवायचे, असे ठेवायचे.
चपाती पण गरम गरम आणली सगळं गरम आहे.
आणि सूप मस्त आहे,
भाकरी बी
लय गरम आहे. हा मस्त लागते गरम गरम सगळे, त्यामुळे छान वाटते. सगळ्यांनी चुरायला चालू केलेलंच आहे.
आणि काळ्या सारखी.
आणि यांचं सगळं गिराईक सेमच असेल. यांनी तर सगळं पुढं आलं खेड शिवापूर,
इकडं आलं शिरवळच्या.
हम्म हम्म
खेड शिवापूर,
खेड शिवापूरला जय भवानी हॉटेलला जायचं.
हम्म
नाही, ते ह्याला जायचं, जगदंबाला जायचं बाई. जगदंबाला पण जायचं, जय
जगदंबा.
शेतकरी वाडा.
भवानीला पण जायचं, दोन्हीकडे ट्राय करून बघ.
तिथे एक हॉटेल आहे रोहित आयलंड म्हणून,
जगदंबाला आरती काय होतं माहिती आहे, लय वेटिंगला बाहेर थांबायला लागतं.
हां
इतके खेकड्यासाठी फेमस आहे आणि त्यांचा मसाला तिथं खेकडा फ्राय आणि खेकडा मसाला
मग ते परत ते वर जायचं. काळं चिकन भारी भेटतं पण जगदंबाला.
हां
हे दोन घ्यायचे. क्वांटिटी एकदम जास्त क्वांटिटी येतात, दोन तीन नांगे एवढे एवढे मोठे मोठे नांगे, तेव्हा त्या सिलबट्टा देतो एवढा फोडून खायला.
हां
एक नंबर, एक
हां का,
आणि नमक आणा, मीठ.
नंबर. तिथं जायचं आपल्याला
बघायला पाहिजे त्याला. एक एक शनिवार रविवार जात जाऊ असं एका एका ठिकाणी पाहिजे नाही का, सगळं एक्सप्लोअर
हम्म जायचं हा.
खेकडे खायला.
करायचं भाई. बारी बारी कुठं ते भेटलं ना
एवढे फोडायला जातं, एवढा
खेकडे
ट्राय करायचं काय
सिलबट्टा.
खायला जाऊ नेक्स्ट टाइम.
भाई. आमचं कुठं?
माझा स्वतःचा धंदा आहे खेकडा.
जातो जातो मग जगदंबालाच जातो.
हा, माझ्या गावाला खेकड्याचा
हा का,
हा का?
स्वतः पकडतो आम्ही. चाय चाळीस किलो.
राहू दे राहू दे, घे घे घे, काही विषय नाही.
दादा नॉन व्हेज झालं का?
मस्तपैकी आमचं जेवण झालेलं आहे आता. जेवण खूप आवडले.
पार्सल आहे चिकन थाळी पार्सल.
प्रता प्रत्येकाकडनं आपण जाणून घेऊया. धीरजला तर एवढे आवडले, आता पार्सल बी घेऊन चाललंय, घरी जाऊन मस्त खात बसणार आहे. मित्रांनी मागवले ना तुझ्या, आवडले ना?
दादा टेस्ट एक नंबर होती आई साहेब, एक नंबर टेस्ट.
तुझा मित्र बी म्हणला वाटतं घेऊन ये, त्यामुळे आपण घेऊन चाललोय.
माझा मित्र पण बोलला घेऊन ये, त्याच हॉटेलमध्येच ना तू म्हणला.
हां तरीच त्याला पण माहिती की कसं हॉटेलची टेस्ट आहे, त्यामुळं तो पण मला घेऊन ये. सगळ्यांना तर टेस्ट आवडली. सचिन पहिल्यांदा आलाय, सुशांत दोनदा आलता ना, तिसरा वेळ. मग तिसऱ्या वेळ ह्याला तर चांगली टेस्टबद्दल माहिती आहे. मी पण पहिल्याच वेळी आलतो, गौरव सुद्धा पहिल्याच वेळी आलता. तर आपण पहिल्या वेळी आलेल्या लोकांकडनं जाणून घेऊया कसं वाटली तुम्हाला थाळी.
खोकल्याचं भाई, मी नाही बोलत.
खोकला येते, जाऊ द्या.
एक नंबर वाटलं मला, आवडलं पूर्ण केला.
वाटली तसं सचिन बाहेर जास्त फिरत नाही, पण आज त्यांनी या ठिकाणी येऊन सुद्धा येणार प्रॉपर जेवलाय. म्हणजे घरी जेवत नाही तेवढा चांगला जेवलाय.
बरं, पोट बघ, पोट दाखव तिथं.
दाखवा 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 दाखवा. देव तुला कशी वाटली?
मला एक नंबर चिकन थाळी वाटली.
आवडली ना भाई? काय विषय नाही, जाऊ दे.
खरं म्हणजे तर काळे फार्म सारखी चव लागत होती मला.
काळे पंपला गेलता तू?
श्रीकांताने त्याचीच कॉपी केली आहे असं मला वाटतं.
तसंच असणारच आहे भाई, आसपास सेम सेम म्हणल्यावर.
हे डायलॉग
आळणी आळणी सेम लागत होती जरा.
अरे आवडली भाई, भारी लागली आळणी.
फक्त एक एक प्लेट कमी होती जी अं, मिठाची प्लेट आहे ती,
आळणी, हा ते आळणीवालं चिकन, चिकन आळणीतलं चिकन कमी होतं फक्त इथं.
ते एक पीस कमी.
आणि खरं तर म्हणजे आहे ना, त्यांची टेस्ट क्वालिटी चांगली आहे, पण सर्व्हिस वेळेवर देणं गरजेचं आहे.
हां हां थोडं वाढवलं पाहिजे स्टाफ, स्टाफ वाढवला पाहिजे, स्टाफची गरज आहे थोडीशी.
थोडंसं लक्ष द्या.
ते तर काय करतील असं.
आपण तरी लेट लेट लाईट ना आलो.
हां आणि आज एवढं गर्दीचा दिवस पण नव्हता, सुट्टीच दिवस म्हणू शकतो, त्यामुळे गर्दी पण कमीच आहे.
हम्म चतुर्थी सांग ना. चतुर्थी होती अखरा मे
हां चल सॉरी सॉरी, लय शिव्या घालतील लोक, लय शिव्या घालणार रे. आता घाला, जाऊ दे, आता काय करायचं नाही, घालू दे, जाऊ दे शिव्या. काय काय त- भेटतं आपल्याकडं? चिकन थाळी, मटन थाळी. स्पेशालिटी कशात? नॉनव्हेजमध्ये जास्त चिकन थाळी आणि मटन थाळी. अजून कुठली वेगळी थाळी का असे वगैरे? व्हेज थाळी वगैरे.
व्हेज थाळी बेस्ट आहे.
आता हे तर आलता तर भेटून घेतलं यांना सुद्धा. आता येणं जाणं येत राहील. तुम्हाला सुद्धा जर ट्राय करायची असेल आईसाहेब हॉटेलची थाळी वगैरे तर तुम्ही येऊ शकता आणि सर तुम्हाला इथं भेटतीलच, त्यांना भेटू शकता. आणि आमच्या व्लॉगचं सुद्धा रेफरन्स द्या त्यांना, त्यांनासुद्धा कळलं पाहिजे की आमचा व्लॉग बघून आलेत. तर नक्की कळवा तुम्हाला कशी वाटली थाळीसुद्धा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.